धामणी तालुका आंबेगाव येथील श्री कुलस्वामी म्हाळसाकांत खंडोबा मंदिरात बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा अभ्यंग स्नान, वही पूजन, अन्नकोट गोवर्धन पूजन व दिव्यांच्या पूजेच्या निमित्ताने खंडेरायाची पारंपरिक फुल फळ पूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध बलिप्रतिपदेच्या निमित्ताने पहाटे स्वयंभू सप्तशिवलिंगाचा व खंडोबा म्हाळसाई व बाणाईच्या सर्वांगसुंदर लोभस मुखवट्याचा दुग्धाभिषेक व पंचामृताने रुद्राभिषेक करण्यात आला. पारंपरिक फूल फळ महापूजा पारंपरिक वाद्याच्या गजरात अकरा जोडप्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. बुधवारी पहाटे सुवासिक फुलाने सजवलेले स्वयंभू सप्तशिवलिंग आणि पंचधातूंच्या मुखवट्यांना सुवासिक भंडाऱ्याचा लेप लावलेला होता. खंडोबा म्हाळसाई व बाणाईच्या वस्त्रालंकाराने सजवलेल्या व नटवलेल्या लोभस मूर्ती, मानकरी पंचरास मंडळींचा पारंपरिक वाद्याचा गजर, मोगऱ्याच्या व दवण्याच्या अत्तराच्या सुगंधाने दरवळून गेलेला मंदिर परिसर, सदानंदाचा येळकोट असा जयघोष करणारे भाविक आणि अबालवृद्ध व त्यामध्ये महिलांचा लक्षणीय सहभाग, हे सगळे भक्तिमय वातावरण दिवाळी पाडव्याच्या पारंपरिक फूल व फळ पूजा सोहळ्याच्या निमित्ताने धामणी खंडोबा देवस्थान मंदिरात दिसून आले. मंदिराच्या गाभाऱ्यात व सभामंडपात मोगऱ्याचे व झेंडू अष्टरच्या फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. मंदिराच्या शिखरावर करण्यात आलेली आकर्षक विद्युत रोषणाई व सुरेख रांगोळी आणि पारंपरिक वाद्याच्या निनादाने व घंटेच्या गजराने आणि सदानंदाचा एळकोटच्या जयघोषाने संपूर्ण मंदिर परिसर भल्या पहाटे भक्तिमय झाला होता. शेकडो प्रज्वलित केलेल्या पणत्याने मंदिर परिसर उजळून निघालेला होता. फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. याशिवाय कपाळावर भंडाऱ्याचा मळवट लावून हरिनामाच्या गजरात अबालवृद्ध भाविक सहभागी झालेले होते. दिवाळी पाडव्याला खंडोबाला नैवेद्य म्हणून दिवाळीचा फराळ, लाडू, करंजा, शंकरपाळ्या, अनारसे इत्यादी फराळ महिला भाविक देवापुढे श्रद्धेने ठेवत होत्या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.